उडान कोचिंग इन्स्टिट्यूट दिग्रस येथे सुरू. वर्ग सहावी ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांकरिता सुवर्ण संधी. वर्ग 10वीचे क्लासेस 20 जून पासून, वर्ग आठवी व नववीचे क्लासेस 27 जून पासून, वर्ग सहावी व सातवीचे क्लासेस 2 जुलै पासून. 2025-26 या शैक्षणिक सत्राकरिता आजच आपला प्रवेश निश्चित करा. उडान कोचिंग इन्स्टिट्यूट, शिमला हाईट्स, नवीन बस स्थानक रोड, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Vaijnath Munde Digras police निरीक्षक पदी रुजू. शांतता व सुव्यवस्था राखण्याचे नागरिकांना केले आवाहन. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या बदलीनंतर काल दिनांक 14 जून रोजी वैजनाथ मुंडे यांनी पोलीस निरीक्षक पदाचा कार्यभार स्वीकारला. दिग्रसकर जनतेने सामाजिक सलोखा कायम ठेवून शांतता व सुव्यवस्था राखण्याचे त्यांनी नागरिकांना आवाहन केले. तर डॉक्टर APJ Abdul Kalam अभ्यासिकासारखी देण देऊन गेलेले पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांची अभ्यासिका आपल्या कार्यकाळात बंद पडून देणार नसल्याचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी सांगून पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्याप्रमाणे आपण सुद्धा अभ्यासिकेच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून नेहमी अभ्यासिकेला भेट देणार असल्याचे पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी यावेळी म्हटले.
मी पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे. कालच माननीय पोलीस अधीक्षक साहेबांनी माझी नेमणूक पोलीस स्टेशन दिग्रस येथे केलेली आहे. पुढील काळात सण उत्सव आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आगामी काळात होणार आहेत. त्या दृष्टीनं दिग्रस शहरामध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून त्यासाठी आम्ही काम करणार आहोत. तसेच धार्मिक सलोखा राहायला पाहिजे. कायद्यानं चालणाऱ्या नागरिकांना पोलिसांनी मदत केली पाहिजे आणि त्या पद्धतीनं आम्ही पुढील काळात काम करणार आहोत. असे जनतेनं पण आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. जनतेनं पण नियमाचं पालन, वाहतुकीच्या नियमाचं पालन, दुकानदारांनी आपले जे समोर रोडच्या ठेवलेले सामान वगैरे व्यवस्थित आपल्या कंपार्टमेंटमध्येच ठेवले पाहिजे, असं आम्ही दुकानदारांना पण आवाहन करणार आहोत. त्यामुळं शाळकरी मुलांना, महिलांना चालण्यासाठी वगैरे अडचणी येणार नाहीत. यासाठी सर्वांनी सहकार्य करावे असं मी जनतेला आवाहन करतो.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.